उपस्थित सर्व शेतकरी व्यापारी भगिनी आणि बंधू लोक आज ही खूप आनंदाची गोष्ट आहे की साताऱ्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या अतिशय भव्य बाजाराची निर्मिती त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे आणि ज्यांनी विकासाचा वारसा साताऱ्याला दिला ते श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले यांच्या नावाने ही बाजार समिती या ठिकाणी ओळखली जाणार आहे मला ज्यावेळेस श्रीमंत छत्रपती शिवेंद्र राणे भोसले यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि निमंत्रण देताना या बाजार समितीची संकल्पना सांगितली त्यावेळी म्हणून खरोखर अतिशय मनापासून आनंद झाला आमच्या शेतकऱ्याला त्याच्या शेतमाला योग्य भाव जर मिळायचा असे। शेतकरी असेल रणतीय असेल व्यापारी असेल हे सगळे मिळून हा बाजार त्या ठिकाणी तयार होते आणि या बाजारामध्ये जर उत्तम व्यवस्था असली तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य हा भाव त्या ठिकाणी घेऊ शकतो आज आपण पाहू शकतोय की जवळपास पंधरा साडे पंधरा एकर मध्ये अतिशय प्रशस्त अशा प्रकारची इमारत या ठिकाणी तयार होते आहे एकशे तीस कोटी रुपये या खर्च होत आहे आणि मी असं म्हणेन की कदाचित ही इमारत पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातला सगळ्यात आधुनिक बाजार आणि आधुनिक बाजार समिती ही आपली साताऱ्याची बाजार समिती असेल सर्व प्रकारच्या सोयी शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आपण तयार करतोय व्यापाऱ्यांकरता तयार करतोय फ्रूट मार्केट आहे भाजीपाला मार्केट आहे व्यापारी काय आहे कांदा पशाका मार्केट आहे भुसाळ मार्केट आहे कोल्ड स्टोरेज आहे सेल हॉल हो आहे गोदाम आहे कोल्ड स्टोरेज सगळ्या गोष्टी ज्या ज्या आवश्यकता आहे आणि त्यासोबत शेतकरी भवनाची इमारत आहे व्यापारी भवनाची इमारत आहे हमाल भवनाची इमारत आहे ज्या ज्या इमारती सुतात अशा सगळ्या इमारती ज्या इमारतीमध्ये त्या ठिकाणी घेण्यात आल्या आपला सातारा जिल्हा हा शिरगिरांचा जिल्हा तर आहेच पण आज शेतकऱ्यांचा जिल्हा देखील आहे तिथला शेतकरी अतिशय कष्टकरी अशा प्रकारचा आहे आपल्या कष्टानं या ठिकाणी तो फळभाज्यांपासनं तर वेगवेगळ्या वे वे प्रकारची पिकं घेतो आणि केवळ स्वतः पुरत नाही तर मोठ्या प्रमाणात ही पिकं आपल्या महाराष्ट्रात देखील वेगवेगळ्या ठिकाणी वे वे किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील त्या ठिकाणी गेलेली आपल्याला पाहायला मिळतात फळांचं एक खूप मोठं मार्केट हे आपल्याला साताऱ्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतं आणि म्हणून अशा सगळ्या गोष्टींकरता जर एक उत्तम मार्केट मिळालं तर शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतात त्याला चांगली सोय मिळते त्याला हक्काची सोय मिळते मी शिरेंद्र बाबा आपलं मनापासून अभिनंदन करेल की अतिशय चांगली संकल्पना या ठिकाणी आपण मांडली आणि आपल्या मार्केट कमिटीचे जे सगळे माझी सभापती आणि माझी सभापती आहे या सगळ्यांनी लिहून जी काही मेहनत याकरता केली आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन करतो त्यांचा आभार मानतो आणि मी आपल्याला विश्वास देतो खरं म्हणजे आपण जे कर्तृत्व आहात मला माहिती आहे आपण ठरवलंय कुठले कर्ज न घेता ही पूर्ण करायची तशीच पूर्ण होईल पण तुम्हाला यदा कदाचित जर शासनाची काही मदत लागली तर निश्चितपणे ती मदत आम्ही करू हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो